श्रीराम समर्थ सोळा जानेवारी नामाकरताच नाम घ्यावे नाम हे निसरड्यासारखे आहे निसरड्यावर गवत वाढत नाही आणि त्याच्यावर पाय पडला तर घसरतो त्याप्रमाणे नाम आपल्यावर उपाधी ठरू देत नाही त्याला कोणत्याही उपकरणाची गरज नाही रोगी निरोगी विज्ञान अडाणी श्रीमंत गरीब लहान तो स्त्री पुरुष जात गोत यापैकी कोणतीही गोष्ट असली तरी अडत नाही नसली तरीही अडत नाही नामाशिवाय दुसऱ्या कोणात्याही साधनाला शक्ती असली तरी अडत नाही नसली तरीही अडत नाही नामाशिवाय दुसऱ्या कोणत्याही साधनाला बळ पैसा वगैरे कोणत्या तरी गोष्टीची मदत लागते असे हे अत्यंत उपाधिरहित असलेले नाम आपणही अत्यंत उपाधिरहित घेतले तरच त्यात आपल्याला प्रेम येईल आपण उपाधिरहित होणे म्हणजे नाम हे केवळ नामाकरिताच स्वतःच्या कल्याणाकरिताच घेणे जगातल्या दुसऱ्या कशाहीकरिता न घेणे आपण जर ते सकाम बुद्धीने घेतले तर इच्छित कार्यभागही साध्य होत नाही आणि आपले कल्याणही साधत नाही सकाम नाम घेणे हे किती वाईट आहे हे सांगणे फार कठीण आहे असे पहा की स्त्री ही अत्यंत पवित्र आहे कारण देव संत यासारख्या विभूती ही तिच्या पोटी जन्म घेतात अशा स्त्रियांना पळवून नेऊन अनितीने वागायला भाग पाडून त्यावर पैसे मिळविण्याचा धंदा काही लोक करतात ही किती निंदे गोष्ट आहे बरे आपण सकाम नाम घेणे ही गोष्ट त्याच्या अभिपेक्षा कितीतरी पटीने अधिक निंदे आहे म्हणून नाम हे नामाकरिताच घ्यावे त्याचा संबंध आपल्या इच्छा अपेक्षांशी ठेवू नये नामाकरिता नाम घेतल्याने मन आपोआप अंतर्मुख होऊन जाते नामाच्या सहाय्याने मन अंतर्मुख केल्यावर आनंद सापडतो आपल्या हृदयातच सा तो सापडतो आपण तीन गोष्टींकडे कटाक्षाने लक्ष द्यावे पहिली आचरण अगदी शुद्ध ठेवावे दुसरी नामाला कधीही सोडू नये आणि तिसरी माझा सांभाळ करणारा कोणीतरी म्हणजे सद्गुरू आहे ही जाणीव जागरूक ठेवावी कित्येक माणसांना कशाची तरी विशेष आवड असते त्या आवडीमध्ये राहावे आणि त्या जबरीने नाम घ्यावे आत्मज्ञान व्हावे म्हणून त्याच्या मागे लागले तर ते लवकर होत नाही भगवंताकडे लक्ष लागले म्हणजे ते आपोआप होते भगवंताचे नाम घेणे हे ज्ञान होण्याचे लक्षण आहे उत्तम वस्तू नेहमी थोडीच असते श्रीखंडामध्ये चक्का आणि साखर कितीतरी असते पण केशर किती थोडे घालावे लागते तसे भगवंताच्या नामाचे आहे रोज थोडे पण अगदी मनापासून आणि बदल्याची अपेक्षा न करता नाम भगवंत हा सर्व सत्ताधीश आहे पण एका बाबतीत तो लुळा बांगळा होतो व सहज हो अडकतो बोंगा जसा लाकूड पोखरतो पण कमळात अडकतो ती स्थिती मामाच्या बाबतीत भगवंताची होते आजचे बोधवचन पाणी हे जसे शरीराचे जीवन आहे तसे नाम हे मनाचे जीवन आहे जय जय रघुवीर समर्थ जानकी जीवन स्मरण जय जय राम श्री राम जय राम जय राम, जै राम।